मंडळी नमस्कार. अण्णांचा शेतमळा अण्णा पानसरे फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, हुळा भाजला होता, पण मुलांनी ना हातकाळे होतील म्हणून एक पण घेतला नाही त्यातला. तर ते मला गोळा करायची पाळी आली. हे बघा, बघितलं? अशीच आमची मुलं आहेत. काय करणार, काही विलास तर नाही आहे. त्यांना म्हटलं, बाळा सकाळी ना उठून हुळा खा. कसलं काय, गेले मुंबईला निघून. आईला म्हणलं चला आता मीच गोळा करतो, काय करणार तरी. बघितलं ना किती छान हुळा आहे. चला बसल्या बसल्या खातील आता बाकी मंडळी. बघितलं, मोगणीची झाडं बघा ना किती छान आले तिथले. ते गेटच्या बाजूला आहे ना, मुद्दाम लावली होती. तर मंडळी नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी.